हॅलो फ्रेंड्स, जर तुम्हाला हेल्दी लाईफस्टाईल जगायचं आहे, तुमची तब्येत खूप छान प्रकारे तंदुरुस्त तुम्हाला ठेवायची आहे आणि वेट लॉस करायचं आहे, वेट गेन करायचं आहे, तर मला तुम्ही नक्की कॉन्टॅक्ट करा. तुम्हाला मी कॉन्टॅक्ट नंबर इथे देणारच आहे, ते तुम्ही नक्की कॉन्टॅक्ट करा. आणि जर तुम्हाला गरज नसेल तर तुमच्या रिलेटिव्ह, तुमचे शेजारचे नेबर्स, तुमचे जे काही रि असतात ना, जे ओळखीचे वगैरे आहेत ना, त्यांना माझा नंबर नक्की शेअर करा. आणि ज्यांना वेट लॉस, वेट गेन करायचं त्यांच्यासाठी हे खूप प्रोग्राम कामी होणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आमची ते सकाळी सहा ते सात फ्री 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 फ्रीमध्ये एक्सरसाइज घेतली जाते. तर तुम्ही ते लाभ घ्या ना. फ्रीमध्ये आहे तर कोणाला फ्रीमध्ये जर एक्सरसाइज मिळाली तर कोणाला नको आहे? कारण की मंथली बघा एक हजार दोन हजार पे करावे लागतात एक्सरसाइजसाठी, तर आपल्याकडे फ्रीमध्ये एक्सरसाइज असते, तर तुम्ही नक्की ट्राय करा. चला पटपट मला मेसेज करा आणि तुम्ही पण जॉईन व्हा, मी पण असते तिथे. Bye. Hello friends, happy Sunday. तर गरम गरम चहा झाला का तुमच्या प्यायचा? सगळेजण मस्तपैकी संडेला सुट्टी असते, तर मस्तपैकी सगळेजण पेपर वाचत आपला घरचा जो काही नेहमीचा जो असतो बघा चहा, तो सगळे पित असते. पण मला एक सांगा, तुम्ही जो काही चहा पिता त्यातून तुमच्या शरीराला किती प्रकारे नुकसान होतं, थोडंसं तुम्ही विचार करा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जो काय आम्ही मस्तपैकी हेल्दी असा चहा पितो ना, त्याचे बेनिफिट पण खूप काही आहेत. जर ते जाणून घ्यायचं असेल तर माझ्या नंबरवरती तुम्ही नक्की कॉन्टॅक्ट करा. तर हे बघा, अशा पद्धतीने असा हा चहा आहे मस्तपैकी. आणि पुण्यामध्ये कसं असतं की सकाळ सकाळी खूप अशी थंडी असते ना, तर त्या टायमाला असं मस्तपैकी गरम चहा पिला ना खूप भारी वाटतं. दुपारी ऊन असतं पण सकाळी थोडंसं थंड असतं, त्यामुळे असा चहा प्यायला एकदम भारी वाटतं. आणि वातावरण वगैरे एकदम असं झालेलं आहे बघा. सगळ्यांची संडे मस्त आरामात चाललेली असते. तर चहासाठी नक्की कॉन्टॅक्ट करा. बाय, काळजी घ्या सगळ्यांनी. Happy Sunday.